माझे शब्द मोदींना आवडले नव्हते, मी माफीही मागितली पण लोकसभेची उमेदवारी नाकारल्यानंतर साध्वी प्रज्ञांनी स्पष्टच सांगितलं. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाने उमेदवारांची पहिली यादी शनिवार दिनांक तीन रोजी जाहीर केली. या यादीतून भाजपने चौतीस खासदारांना पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरवणं टाळलं आहे. त्यामुळे चौतीस खासदारांचा पत्ता कट झाला आहे. यामध्ये भोपाळच्या खासदार प्रज्ञासिंह ठाकूर यांचा देखील समावेश आहे. प्रज्ञा ठाकूर या अनेकदा वादग्रस्त वक्तव्यांमुळे वादात अडकल्या आहेत. मी काही शब्दांचा वापर केला तो पंतप्रधान नरेंद्र मोदींना आवडला नसेल, अशी प्रतिक्रिया प्रज्ञा ठाकूर यांनी व्यक्त केली आहे. भाजपचे राष्ट्रीय महासचिव विनोद तावडे यांनी शनिवारी भाजपच्या एकशे पंच्याण्णव उमेदवारांची घोषणा केली. भोपाळमधून आलोक शर्मा यांना उमेदवारी देण्यात आली आहे. भाजपने मध्य प्रदेशातील एकोणतीसपैकी चौतीस चोवीस जागांवर उमेदवार घोषित केले आहेत. राज्यातील दोन विद्यमान खासदार यावेळी निवडणूक लढवताना दिसणार नाहीत. यामध्ये प्रज्ञा ठाकूर आणि के पी शर्मा यांचा समावेश आहे. के पी शर्मा यांच्या जागी ज्योतिरादित्य सिंधिया निवडणूक लढवणार आहेत. लोकसभेचं तिकीट नाकारल्यानंतर प्रज्ञासिंग ठाकूर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्या म्हणाल्या, हा संघटनेचा निर्णय आहे. यामध्ये उमेदवारी का दिली नाही आणि कशामुळे देण्यात आली नाही याचा विचार करायचा नाही. मी दोन हजार एकोणीसमध्ये उमेदवारी मागितली नव्हती आणि आत्ताही मागितलेली नाही. Bureau report, S B N Marathi, Mumbai.